नमस्कार पांडव सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपला विषय आई कशी असावी. एक मित्रांनो, 10 गावं फिरल्याशिवाय माणसाची नजरही मोठी होत नाही असं थोडंसं शहाजीराजांना वाटलं असावं आणि म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार सहज चमकून गेला की आदिलशहाचं विजापूर शिवबांना दाखवावं. आणि ते विजापूर बघण्यासाठी निघालेले आहेत. सोबत कोण आहे? जिजा मातोश्री, बालशिवबा, दौलत महाम आणि स्वतः शहाजीराजे. आणि विजापूरची श्रीमंती सांगायला त्यांनी सुरुवात केलेली. ही पहा विजापूरची श्रीमंती की विजयनगर आणि कर्नाटक या विजापूरमध्ये कसं तुडुंब भरलेलं आहे. मराठ्यांचं साम्राज्य लुटून लुटून आणलेलं हे विजापूरमध्ये कसं खचाखच भरलेलं आहे. आणि हा विजापूरचा बाजार आहे मित्रांनो, इथं सर्व काही मिळतं. सोने, चांदी, हिरे, माणिक, मोती, मध, मांस, माणसं आणि बायकासुद्धा मिळतात. फक्त इथं एक गोष्ट मिळत नाही, ती म्हणजे स्वातंत्र्य मिळत नाही. ते मागूनही मिळत नाही आणि भीक मागूनही मिळत नाही, ते लढूनच मिळवावं लागतं. एवढ्यात बालशिवबाची पावलं अचानक थबकली गेली. सर्वांना कोडं पडलं, शिवबा का थांबले? तर समोर आदिलशहाचा दरबार दिसला आणि एका प्रश्नाने तेवढं एवढं गोंधळून टाकलं, त्याच्या मनामध्ये एका प्रश्नाने एवढा पिंगा घातला. आणि तो प्रश्न मित्रांनो काय होता? तर तो प्रश्न होता, दरबारात गेल्यानंतर आदिलशहाला मुजरा करायचा का? हा प्रश्न होता. त्यावरती डोकं कसं सुन्न झालं, पावलं पुढं चालतच नव्हती. आणि म्हणून दौलत महाम बोलता झाला, शिवबा फक्त आदिलशहाला मुजरा तर करायचा आहे ना, मग त्यात एवढा कसला विचार, एवढं कसलं गोंधळून जाणं? आणि त्यावरतीच शिवाजीराजे बोलले, नाही, जावंसं वाटत नाही त्या दरबारात, चीड येते, संताप येतो, तिरस्कार वाटतो. आणि एवढ्यात महाम बोलता झाला, कोणी शिकवलं हा तुम्हाला कडवा अभिमान? आणि जिजा मातोश्री कडाडल्या, शिवबा शपथ आहे आमच्या आत्म्याची तुला, त्या दरबारात, त्या सुलतानाच्या दरबारात जाऊ नकोस. तुझ्या आईवडिलाशिवाय, संत सज्जनाशिवाय, भवानी मातेशिवाय कोणापुढेही मान झुकवलीस तर तुला शपथ आहे माझ्या आत्म्याची. आणि तुझ्याच भूमीची तुलाच भीक घालणारे हे सुलतान कोण आहेत तुझे? अरे वैरी आहेत तुझे वैरी. आणि जर का तू या सुलतानाला मुजरा केलास तर तुझ्यासारखा देशद्रोही तूच आहेस. अरे तू स्वतंत्र राजा व्हावं म्हणून पार्वती परमेश्वराने तुला जन्माला घातलं. तू फक्त स्वातंत्र्याचा जयघोष कर. या ज्वालामुखीतून निर्माण झालेला सह्याद्री तुला पहिला सलाम करून तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. शिवबा, हे सुलतान कोण आहेत तुला माहीत नाही. हे सुलतान कोण आहेत तुला माहिती नाही. 350 वर्षापूर्वीच्या आपल्या आया बहिणींच्या किंकाळ्या जर एकत्र केल्या तर विश्वातील ग्रहगोलांचा ध्वनीसुद्धा त्यापुढे फिक्का पडल्याशिवाय राहणार नाही. 350 वर्षातील आपल्या आया बहिणींचे अश्रू एकत्र केले तर ही ज्वालामुखीतून बाहेर पडणारा लावारसुद्धा त्या ठिकाणी कमी पडल्याशिवाय राहणार नाही. शिवबा, तुला कळत कसं नाही? अरे तू प्रभू रामचंद्राच्या कुळी जन्माला आलास. प्रभू रामचंद्राने रावणाला मारून आपला धर्म तारला, खरा क्षत्रिय कुलावंत शोभला आणि त्या प्रभू रामचंद्राच्या वंशामध्ये तू जन्माला आलास आणि तू या सुलतानांना मुजरा करणार, तू यांची हुजरेगिरी करणार. अरे ज्या सुलतानांनी या सह्याद्रीला आपल्या टाचेखाली रगडलंय, आपल्या टाचेखाली चेंगरलंय आणि तो सह्याद्री तुला बोलवतोय. शिवबा, तो सह्याद्री तुला हाक मारतोय. अरे हा अथांग पसरलेला समुद्र शिवबा तुला बोलवतोय. जर का हा सह्याद्री आणि हा समुद्र एक होतील तर दिल्लीचं तख्त सुद्धा हादरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शिवबा, अरे हे गड, हे किल्ले तुझ्याकडं आशेनं बघतायत. तू फक्त हर हर महादेवची गर्जना कर, तू फक्त हर हर महादेवची गर्जना कर. अरे शिवबा, हे जे तुझं मस्तक आहे ना, हे सुलतानाच्या पुढं झुकवण्यासाठी नाही. आणि तुझी ही मी तयार केलेली जी पोलादी मनगटं आहेत ही या सुलतानाला मुजरा करण्यासाठी नाहीत. चाल चाल पुण्याला, तो सह्याद्री तुझी आतुरतेनं वाट पाहतो आहे. मित्रांनो, या महान स्वाभिमानी आईला मी मानाचा मुजरा करून मी आपली रजा घेतो. हा माझा छोटासा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.